Hi, welcome back to HelloSayali.
आणि हॅलो सायलीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
तुम्ही आपला ड्रेस कलेक्शनचा व्हिडिओ लास्ट टाइम बघितलाच आहे. किती जबरदस्त ड्रेस कलेक्शन आपण घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी. आणि आपण लास्ट टाइम जे जे ड्रेसेस दाखवले आहेत त्या ड्रेसेसला खूप छान प्रकारे रिस्पॉन्स मिळालेला आहे आपल्याला. त्याचे रिव्ह्यूज सुद्धा ज्यांनी घेतले त्यांनी खूप छान रिव्ह्यूज दिले आहेत. क्वालिटी खूप छान आहे, मटेरियल खूप छान आहे आणि प्युअर कॉटनचे आहेत, त्याच्यामुळे अजिबात इरिटेट होत नाही घातल्यानंतर. आणि कॉटनचा कपडा दिसायलाही छान दिसतो आणि ड्रेस घातल्यानंतर एकदम कम्फर्टेबल सुद्धा वाटतं.
येस, तर खरंच तुमचा हा प्रतिसाद बघून आम्हालाही खूप छान वाटतं. त्याच्यामुळे आम्ही अजून आणि नवीन असे ड्रेस आणलेले आहेत आणि त्याचे पॅटर्नही नवीन आहे. आम्ही प्रत्येक पॅटर्नमधला एक ड्रेस खास तुमच्यासाठी घालून दाखवणार आहोत, का तर तुम्हाला सुद्धा ॲड येईल. आणि खरंच खूप छान आणि खूप कम्फर्टेबल. आम्ही तुम्हाला गॅरंटी के साथ सांगतो की खरंच आमचे हे ड्रेस जे आहेत ना ते खूप छान आहेत. ज्यांनी घेतलेत ना त्यांनाच कळणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही घ्या आणि नंतर बघा की ड्रेस कसे आहेत ते.
क्वालिटी खरंच खूप छान आहे या ड्रेसची. जे ड्रेसेस तुम्हाला मॉलमध्ये एकदम हाय रेटला मिळतात तेच ड्रेस आपण एकदम कमी प्राइसमध्ये ठेवलेले आहेत. त्याची क्वालिटी जशी आहे त्याच्या मानाने खरंच प्राइस एकदम डिस्काउंटेड आहे ड्रेसेसची.
आणि खास तुमच्यासाठी हा, तुम्ही आमच्या व्ह्युअर्स आहात, आमचे सबस्क्राईबर्स आहात, त्याच्यासाठी खास तुमच्यासाठी आम्ही हे सगळं करतोय. आणि खूप छान ड्रेस आहेत, त्याची प्राइसही तुम्हाला जास्त अजिबात वाटून घेऊ नका. खूप छान प्राइस आहे आणि एकदम म्हणजे तुम्हाला जसा कपडा आहे ना त्याच्यापेक्षा प्राइस खूप कमी आहे. तुम्हाला घेतल्यानंतरच त्याची प्राइस आणि तो कपडा कळेल. चला तर मग आता आपण आपले ड्रेस कलेक्शन चालू करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तुम्हाला सगळे नवीन पॅटर्न्स दिसणार आहेत आपले, त्याच्यामध्ये किती सायझेस अवेलेबल आहेत ते सुद्धा कळणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल.
येस.
चला आता आपण सुरुवात करूया.
तर तुमच्यासाठी आम्ही साड्या, पर्स आणि हे ड्रेस खास तुमच्यासाठी आम्ही चालू केलेलो आहे आणि सगळ्यांच्या प्राइस एकदम कमी आहेत आणि खास आणि खास तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा. ज्यांनी अजूनही साड्या, बॅग घेतल्या नसेल, ड्रेस घेतले नसेल त्यांनी नक्कीच घ्या आणि आम्हाला अशा छान छान कमेंट करत जा. खरं तुमच्या कमेंटमुळे आम्ही आणखीन उत्साही होतो आणि अजून तुम्हाला किती चांगलं द्यायला मिळेल आम्हाला हो, खरंच.
त्याचा प्रयत्न करतो.
चला तर मग आता आपण चालू करूया मी घातलेल्या ड्रेस पासून. तर मी घातलेला ड्रेस तुम्हाला दाखवते, त्याची लुक दाखवते. हे बघा किती सुंदर असा ड्रेस आहे, खूप छान आहे आणि कॉटन आहे. तर हे बघा सुंदर असं गळ्याला हे वर्क केलेलं आहे, हे सिक्वेन्स लावलेले आहेत आणि एम्ब्रॉयडरी वर्क सुद्धा आहे. खूप सुंदर असं लुक आहे ड्रेसचं, तुम्ही बघू शकता, तुमच्या समोरच आहे. हा स्लीव्ह बघा, इथे ह्या स्लीव्हला प्लेट्स आहेत, म्हणजे किती सुंदर बनवला ड्रेस बघा ना. हा इथे असा प्लेन आणि मध्येच असा प्लेट्स देऊन असं पुढे परत असं सुंदर अशी लेस लावलेली आहे. आणि ह्या स्लीव्हचा पॅटर्नच एकदम न्यू आहे, खूप सुंदर आहे. आणि साईडला बघा हे असे लटकन आहेत, किती सुंदर दिसतो ना ड्रेस. आणि हो, पॅन्टला सुद्धा पॉकेट आहे बघा, म्हणजे किती सुंदर आणि किती छान ड्रेस आहे. आणि हे बघा, ही त्याची ओढणी आहे. ओढणी सुद्धा किती सुंदर आहे आणि कॉटनची ओढणी आहे आणि मोठी आहे, खूप अशी लांब लचक ओढणी आहे. आणि ओढणीला सुद्धा दोन्ही साईडनी वेगळी डिझाईन आहे. तुम्ही ही ओढणी अशी घेऊ शकता, तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही यूज करू शकता. अशी घेऊ शकता, अशी घेऊ शकता किंवा मी घेतली होती अशी सुद्धा घेऊ शकता. किंवा नाही घेतली, तुम्हाला नसेल जमेत तरी सुद्धा चालेल, तरी सुद्धा बघा अशी दिसते. खूप सुंदर ड्रेस आहे, खूप छान पॅटर्न आहे आणि याची प्राइस फक्त 1499 रुपये प्राइस आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे 4 साईज अवेलेबल आहेत, 38, 40, 42, 44 अशा 4 साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि हो, मी घातलेली साईज 40 आहे, म्हणजे 40 साईज आहे मी घातलेली. ह्या ड्रेसची प्राइस मी पुन्हा एकदा सांगते, 1499 रुपये आहे. खूप सुंदर आहे, फटाफट ऑर्डर करा.
हे बघा, हा मी घातलेला ड्रेस आहे अफगाणी पॅटर्न मध्ये. किती सुंदर ड्रेस आहे, दिसतच असेल तुम्हाला. व्हाईट कलरचा ड्रेस आहे आणि इथे असे प्रिंटेड फ्लॉवर्सची डिझाईन आहे पूर्ण ड्रेसवरती. किती छान डिझाईन आहे आणि ह्याच्यावरती सिक्वेन्स वर्क सुद्धा केलेला आहे. हे बघा, हँडवर्क आहे हे. आणि तुम्हाला हा ड्रेस दिसत असेल की ह्याचे फ्लॉवर्स अरेंजमेंट जी आहे ती किती छान आहे. म्हणजे जर आपण काही ड्रेस बघितले तर फ्लॉवर इकडे तिकडे असतात त्याचे, पण हे जे फ्लॉवर आहे हे एकदम सेंटरला इथे आलेलं आहे, साईडला दोन आहेत, ह्याच्या खाली अगदी इथे हे फ्लॉवर आलेलं आहे. त्याच्यामुळे ते दिसायलाही खूप छान दिसतंय, एकदम ऑर्गनाइज्ड ड्रेस वाटतोय हा आणि प्रोफेशनल ड्रेस आहे. तुम्ही हा ड्रेस ऑफिसमध्ये सुद्धा वेअर करू शकता किंवा छोट्या मोठ्या फंक्शनलाही वेअर करू शकता. ह्याची स्लीव्ज पॅटर्न बघा कसा आहे. स्लीव्ज वरती सुद्धा इथे फ्लॉवरचा पॅच आहे आणि ते हाताला लेस आहे स्लीव्जला, दिसतच असेल तुम्हाला. खाली सुद्धा लेस आहे कुर्तीला. आणि हा जो ही जी पॅन्ट स्टाईल आहे ही आहे अफगाणी. हे बघा किती छान अफगाणी पॅटर्न मध्ये, त्याच्यावरती सुद्धा पूर्ण फ्लोरल डिझाईन आहे. खूपच सुंदर ड्रेस आहे हा, पूर्ण कॉटनचा ड्रेस आहे आणि या ड्रेसला आतमधून अस्तर सुद्धा आहे, ते सुद्धा कॉटनचा आहे. बघा तुम्ही बघू शकता, प्युअर कॉटनचा अस्तर आहे, प्युअर कॉटनचा ड्रेस आहे, खूप सुंदर आहे, अजिबात गरम होत नाही या ड्रेसने आणि उन्हाळ्यासाठी तर एकदम छान आहे. ह्याचा दुपट्टाही बघा किती मोठा आहे. हे बघा दुपट्ट्यावरती किती छान डिझाईन आहे. तुमच्या ऑफिसमध्ये जर छोटी मोठी पार्टी असेल किंवा कोणाची बर्थडे पार्टी असेल, तुमच्या घरी एखादं छोटं मोठं फंक्शन असेल तेव्हाही तुम्ही हा ड्रेस घालू शकता किंवा तुम्ही डेलीसाठी सुद्धा हा ड्रेस ऑफिसला घालू शकता. खूप सुंदर ड्रेस आहे आणि या ड्रेसची प्राइस आहे फक्त 1799 रुपये. इतका सुंदर ड्रेस तुम्हाला 1799 रुपयांमध्ये मिळणार आहे. ड्रेसला अस्तर सुद्धा आहे, प्युअर कॉटनचा ड्रेस आहे आणि हाच ड्रेस जर तुम्ही मॉलमध्ये घ्यायला गेला तर ह्याची दुप्पट तिप्पट किंमत असते.
क्वालिटी खूप छान आहे. आम्ही सारखं सारखं तुम्हाला सांगतोय क्वालिटी खूप छान आहे, म्हणजे खरंच क्वालिटी खूप छान आहे. तुम्ही ती ड्रेस ऑर्डर केल्यानंतर, तुम्ही तो ड्रेस घातल्यानंतर तुम्हाला कळणार आहे काय फील होतंय. अजिबात कुठूनच इरिटेट होत नाही, एकदम कम्फर्टेबल वाटतो घातल्यानंतर आणि लाईट वेट आहे. मी हा जो ड्रेस घातला आहे याची साईज आहे 38 आणि आपल्याकडे या पॅटर्नमध्ये 4 सायझेस अवेलेबल आहेत. 38, 40, 42 आणि 44 या 4 सायझेस अवेलेबल आहेत. तर पटापट ऑर्डर करा. आपल्या सबस्क्रायबरसाठी आपण खूप कमी प्राइस ठेवलेली आहे ड्रेसची आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत आपले ड्रेस घेतले आहेत त्यांनी खरंच खूप छान रिव्ह्यूज दिलेले आहेत आणि सगळ्यांना ड्रेसेस खूप आवडलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की ऑर्डर करा.
हे बघा, हा आहे आपला नेक्स्ट पॅटर्न. किती सुंदर पॅटर्न आहे आणि खरंच आम्हाला तुम्ही खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देता. एवढा आम्हाला रिस्पॉन्स आहे ना ड्रेसचा, साड्यांचा, बॅगचा, तर खरंच खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला रिस्पॉन्स येतोय. आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला रिस्पॉन्स देईल. त्याच्यामुळे आम्हाला ना खूप भारी वाटतं. त्याच्यामुळे आम्ही वेगवेगळ्या व्हरायटी आणतोय खास तुमच्यासाठी. खरंच खूप भारी वाटतंय, खूप छान वाटतंय आम्हाला तुमचा रिस्पॉन्स बघून आणि तुमचं ते सगळं प्रेम बघून. खरंच आपल्या व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबरला सगळं मला खूप छान वाटतं सांगायला सुद्धा. आणि हे बघा, हा आहे आपला नेक्स्ट पॅटर्न. खूप सुंदर पॅटर्न आहे आणि खूप छान छान ड्रेस आणलेले आहेत आम्ही तुमच्यासाठी आणि प्युअर कॉटन आहे हा. आणि ज्यांनी कोणी अजून ड्रेस घ्यायला चालू केलं नसेल त्यांनी नक्कीच घ्या. खूप सुंदर ड्रेस आहेत आणि वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. हे बघा, आता मी पहिला घातलेला ड्रेस, सायलीने घातलेला ड्रेस आणि आता मी घातलेला ड्रेस, किती वेगवेगळ्या व्हरायटी आहेत की नाही, खास तुमच्यासाठी आणलेला आम्ही. तर ह्या ड्रेसवर ओढणी नाहीये, खूप कम्फर्टेबल ड्रेस आहे. तुम्ही कुठेही फिरायला गेलात ना तर खूप सुंदर ड्रेस आहे आणि कॉटनचा आहे. आता उन्हाळा आलेला आहे तर तुम्ही असेच ड्रेस यूज करा, खूप छान वाटेल तुम्हाला, अजिबात इरिटेड होणार नाही. आणि तुमच्याकडे बॅग असेल किंवा लहान मुलं असेल पकडायला तरी सुद्धा खूप छान वाटणार आहे. आणि ह्या फ्रंटला सुंदर असं पॅचवर्क लावलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता साईडला असे मोतीचे वर्क केलेले आहेत आणि मध्ये सुद्धा एम्ब्रॉयडरी वर्क आहे, गोल्डन एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि हे असे मिरर सुद्धा लावलेले आहेत आणि नेकला सुद्धा सुंदर अशी लेस दिलेली आहे. हे लेसला तुम्ही असं गोंडा बांधू शकता. आणि इथं चेस्टला सुद्धा बघा ना, सुंदर असे प्लेटी दिलेल्या आहेत, म्हणजे केवढा मोठा असा घेर आहे. हे बघा, सुंदर असा मोठा घेर आहे. कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर आहे टॉपचं आणि पॅन्टचं. मी घातलेल्या ड्रेसची साईज आहे 40 साईज आहे, 40 साईज आहे. याच्यामध्ये असे 4 साईज आपल्याकडे अवेलेबल आहे, 38, 40, 42 आणि 44 अशा 4 साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि खूप सारा खूप मोठा स्टॉक आणलेला आहे आणि तुम्ही फटाफट ऑर्डर करा. आणि हो, याची प्राइस तुम्हाला जाणून घ्यायची असेल ना तर नक्कीच फक्त एवढ्या कॉटन आणि सुंदर ड्रेसची प्राइस आहे 1285 रुपये.
हे बघा, हे मी घातलेलं आहे नेक्स्ट पॅटर्न. किती वेगळं पॅटर्न आहे की नाही, युनिक पॅटर्न आहे हे. जरा आपल्याकडे जॅकेटवाला आहे. हे जॅकेट तुम्ही काढूही शकता, रिमुवेबल आहे, कुठे अटॅच नाहीये ह्याला आणि मस्त चायनीज नेकवाला आहे. जॅकेटला तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वर्क केलेलं आहे, लेस वर्क आहे हे.
किती छान वर्क केले आहे, एम्ब्रॉयडरी आहे आणि मिरर वर्क आहे. खूप सुंदर लेस वर्क केलंय. पूर्ण जॅकेटला लेस वर्क आहे आणि स्लीव्हजला सुद्धा सेम लेस यूज केलेली आहे आणि सेम लेस आपल्या पॅन्टला सुद्धा यूज केलेली आहे. खूप छान कलर कॉम्बिनेशन आहे या ड्रेसचं. कलर सुद्धा वेगळा आहे, युनिक कलर आहे. असे कलर्स खरंच खूप कमी बघायला मिळतात मार्केटमध्ये. जसं आपलं जॅकेट आहे तशीच आपली पॅन्ट आहे, दोघांची डिझाईन सेम आहे, कलर सेम आहे आणि कुर्तीचा कलर वेगळा आहे. किती छान. आणि कुर्तीवरती किती सुंदर सुंदर फ्लोरल डिझाईन केलेली आहे. पूर्ण कुर्तीवरती फ्लोरल डिझाईन आहे. हे बघा किती छान आहे. पूर्ण प्युअर कॉटनचा ड्रेस आहे, युनिक कलर आहे. हा ड्रेस तुम्ही छोट्या मोठ्या पार्टीला सुद्धा घालू शकता, बर्थडे पार्टीला घालू शकता, छोटी मोठी तुमची दुसरी कोणती पार्टी असेल, फंक्शन असेल, लग्नाचं एखादं छोटंसं फंक्शन असेल तेव्हाही तुम्ही हा ड्रेस घालू शकता. खरंच खूप वेगळा पॅटर्न आहे. आणि हे जॅकेट तुम्ही काढू सुद्धा शकता, म्हणजे आता दाखवते मी तुम्हाला. हे जॅकेट काढल्यानंतर हा ड्रेस असा दिसणार आहे. किती छान दिसतोय बघा. हे बघा किती छान दिसतोय पूर्ण ड्रेस. असा तुम्ही डेली सुद्धा यूज करू शकता, ऑफिसला घालून जाऊ शकता. डेली यूजसाठी सुद्धा खूप छान आहे. प्युअर कॉटन आहे, क्वालिटी छान आहे, कलर युनिक आहे. आणि हे जॅकेट पण तुम्ही बघू शकता किती छान फिटिंग आहे, अजिबात लूज नाहीये. उगाचच जॅकेट अडकवायचं म्हणून अडकवल्यासारखं वाटत नाहीये, ते खरंच फिटिंगमध्ये सुद्धा आहे, खूप सुंदर आहे. आणि पॅटर्नच पूर्ण वेगळा आहे. असा पॅटर्न तुम्हाला मार्केटमध्ये खूप कमी बघायला मिळेल आणि खूप शोधावे लागतात असे पॅटर्न्स आपल्याला. पण आम्ही तुमच्यासाठी खूप शोधून शोधून असे छान छान आणि युनिक पॅटर्न्स आणले आहेत फक्त आपल्या सबस्क्रायबर्ससाठी. जसा आपला पॅटर्न आहे, जशी या ड्रेसची क्वालिटी आहे त्याच्यानुसार तर प्राइस खूप म्हणजे खूप कमी आहे या ड्रेसची. 1399 रुपये फक्त या ड्रेसची प्राइस आहे. हाच ड्रेस जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला जाल, मॉलमध्ये असे ड्रेस तर तुम्हाला माहितीच आहे दुप्पट तिप्पट किमतीने मिळतात आणि मॉलची क्वालिटी खरंच छान असते, तशाच प्राइस सुद्धा असतात. आपणही मॉलमध्ये जी क्वालिटी विकतात तीच क्वालिटी घेऊन आलेलो आहोत आणि प्राइस इतक्या कमी लावलेल्या आहेत. जसं त्याचं फॅब्रिक आहे, जसं मटेरियल आहे, जसे त्याचे डिझाईन्स आहेत त्याच्यानुसार तर प्राइस खरंच खूप कमी आहे. ही मी घातलेली साईज आहे 38 आणि याच्यामध्ये आपल्याकडे 4 सायझेस अवेलेबल आहेत, 38, 40, 42 आणि 44 या 4 सायझेस तुम्हाला मिळणार आहेत. आणि तुम्ही पटापट ऑर्डर करा, कारण एकदा व्हिडिओ टाकला की एका दिवसात बुकिंग होते आणि मग सगळा स्टॉक आउट ऑफ स्टॉक होऊन जातो. त्याच्यासाठी तुम्ही लवकर लवकर ऑर्डर करा. आणि तुम्हाला हा जर ड्रेस आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढून आपल्या व्हॉट्सअपवरती पाठवा. असं तर व्हॉट्सअपमध्ये आम्ही अपलोड करणारच आहोत कॅटलॉगमध्ये, तुम्हाला तिकडेही बघायला मिळणार आहे पॅटर्न्स आपले सगळे.
तर हे बघा, मी घातलेलं हे पॅटर्न खूप सारा वेगळा आहे आणि काहीसं वेगळं आहे. आणि ही कुर्ती आहे बरं का, तर खालची जी लेगिंग घातलेली आहे ती ह्या कुर्तीवर नाही आहे, फक्त ही कुर्तीच अवेलेबल आहे आपल्याकडे. तुम्ही इमॅजिन करू शकता किती सुंदर कुर्ती आहे बघा ना. मी सुद्धा किती सुंदर दिसते ना याच्यामध्ये. खरंच तुम्ही सुद्धा माझ्यापेक्षा सुंदर दिसाल, कारण कुर्तीचा जे आहे खूप वेगळा पॅटर्न आहे आणि युनिक पॅटर्न आहे. आणि साईडला किती सुंदर असं पॅचवर्क आहे, तसंच हँडला सुद्धा असंच पॅचवर्क आहे.
आणि युनिक कुर्ती आहे, खूप सुंदर दिसते. नेक सुद्धा किती सुंदर आहे आणि जी चायनीज कॉलर आहे, किती सुंदर पॅटर्न आहे हे. खरंच खूप छान पॅटर्न आहे आणि मी ह्याच्यातली कुर्ती नक्कीच आम्ही ठेवलेली आहे, कारण मला खूप आवडले. काहीचा वेगळा पॅटर्न आहे. हो, ही कुर्ती कॉटनची आहे बरं का. हे बघा, साईडने सुद्धा असं प्लेटीस आहेत, दोन्ही साईडने प्लेटी आहेत. खूप सुंदर डिझाईन आहे या कुर्तीची. हे बघा, आणि याचा कपडा सुद्धा खूप छान आहे, कॉटनचा कपडा आहे. खूप सुंदर कुर्ती आहे, तुम्ही समोर बघताय, तुमच्या समोर आहे. आणि हो, सालीने मगाशी सांगितल्याप्रमाणे खरंच तुम्ही फटाफट ऑर्डर करा. किंवा एकदा आम्ही व्हिडिओ टाकला ना की एवढ्या ऑर्डर्स येतात ना, कारण तुम्ही कॅटलॉग बघू शकता हॅलो सायलीवर. आपला कॅटलॉग तर असतोच असतो, तिथे जाऊन तुम्ही प्रत्येक ड्रेस चेक करू शकता. तिथे तुम्हाला सगळ्या डिझाईन्स प्लस प्राईज आणि साईज ते सुद्धा तुम्हाला हॅलो सायलीवर नक्कीच बघायला मिळेल. तर तुम्ही व्हिडिओ बघून स्क्रीनशॉट काढून ऑर्डर देऊ शकता. तर वेळ लावू नका, फटाफट ऑर्डर करा, कारण खूप सारे ऑर्डर्स येतात आम्हाला. आणि हो, ज्यांना नंतर शेवटी मिळत नाही ना, मग आमच्याच मनाला आम्ही बरं नाही वाटत आहे, कारण आम्हाला माहिती आहे की आपल्या व्ह्युअर्स आणि आपल्या सबस्क्रायबरला सगळ्यांना भेटलं पाहिजे. तर आम्ही थोडा स्टॉक राहिल्यावर आम्ही परत ऑर्डर घेतो आणि परत तुम्हाला देतो. पण कधी कधी शेवटी काय होतं की सगळा स्टॉक शॉर्ट आउट होतो, फॅक्टरीमध्ये सुद्धा मिळत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही लवकर लवकर ऑर्डर करा आणि सगळ्यांना भेटलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा असते. आणि हो, ही कुर्ती तुम्ही प्लाझोवर घालू शकता, लेगिंगवर घालू शकता किंवा जीन्सवर सुद्धा घालू शकता. एवढी सुंदर कुर्ती आहे आणि खूप छान दिसणार आहे. तुमच्या समोर आहे मी घातलेली. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की मी कशी दिसते कुर्तीमध्ये. खरंच खूप सुंदर आहे आणि हिची प्राइस सुद्धा तशीच आहे, 999 रुपये, म्हणजे 999. एवढी सुंदर कुर्ती एवढी छान प्राइसमध्ये तुम्हाला भेटते. खरंच खूप सुंदर आहे. तुमच्यापर्यंत आली आणि तुम्ही घेतली आणि ती घातली ना की तेव्हाच तुम्हाला कळेल की कपडा काय आहे, डिझाईन काय आहे आणि तुमची लुक काय आहे. त्याच्यामध्ये तुमची लुक कळून येणार आहे तुम्ही घातल्यानंतर. आणि नॉर्मली आपल्या कुर्त्या असतात एकदम सिंपल असतात, अशा एन लाईन मध्ये असतात, पण ही कुर्ती काय अशी वेगळी आहे. आणि हो, याला कपडा सुद्धा जास्त यूज झालेला आहे. इतर नॉर्मल कुर्तीसारखा कपडा नाहीये, ह्याचा कपडा जास्त आहे आणि साईडला सुद्धा प्लेटी असल्यामुळं खूप जास्त कपडा लागलेला आहे या कुर्तीला. आणि सुंदर अशी कुर्ती आहे, तुम्ही पाठीमागून सुद्धा बघू शकता. हे बघा, ही कुर्ती मुली सुद्धा घालू शकतात, लग्न झालेले लेडीज सुद्धा घालू शकतात. खूप सुंदर आणि कम्फर्टेबल कुर्ती आहे. आणि याच्यामध्ये ना तीनच साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. मी घातलेली साईज आहे 40, 42 आणि 44, अशा तीनच साईज आपल्याकडे आहेत. तर फटाफट ऑर्डर करा, कुठलीही वाट बघू नका.
तर हे असं होतं आपलं सगळं ड्रेसेसचं कलेक्शन, कुर्तीजचं कलेक्शन तुम्ही बघितलंच आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं ते तर आम्हाला नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. त्याचे कलर्स, डिझाईन, क्वालिटी खरंच खूप छान आहे, युनिक आहे आणि आम्ही तुमच्यासाठी खूप शोधून शोधून आणलेलं आहे हे सगळं युनिक युनिक पॅटर्न्स. तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. इतक्या छान छान कुर्तीज, ड्रेसेस ऑर्डर करण्यासाठी आपला व्हॉट्सॲप नंबर आहे.
90 100 520 हा नंबर आपल्याला कुर्तीसाठी आहे, बॅगसाठी आहे आणि हो, साड्यांसाठी सुद्धा हा एकच नंबर आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे तुम्हाला खूप इझी जाणार आहे. तुम्ही सगळं काही ऑर्डर केला तरी हा एकच नंबर असणार आहे.
हाच आपला नंबर आहे. तुम्हाला हा आपला नंबर 9010050020 हा नंबर सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सअपमध्ये जाऊन व्हॉट्सअप कॅटलॉग चेक करायचा आहे. जसं तुम्ही व्हॉट्सअप कॅटलॉगमध्ये आपल्या बघता की साड्यांचं कलेक्शन आहे, पर्सेसचं कलेक्शन आहे, तसंच आपल्याकडे ड्रेसेसचं सुद्धा कलेक्शन आहे. त्याचा तुम्हाला सेपरेट फोल्डर दिसणार आहे ड्रेस कलेक्शनचा. त्याच्यावरती तुम्हाला जाऊन फक्त क्लिक करायचंय आणि सगळे पॅटर्न्स दिसणार आहेत त्याच्यामध्ये. तुम्हाला जो पॅटर्न आवडतो त्या पॅटर्नचा फक्त स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. तिथे प्राइस सुद्धा अवेलेबल आहेत सगळ्या ड्रेसेसच्या. स्क्रीनशॉट काढून आमच्या व्हॉट्सअपवरती पाठवल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमची ऑर्डर कन्फर्म होणार आहे. आम्ही त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमचं पार्सल डिस्पॅच करू आणि तुमच्या इथे जर कुरिअर सर्व्हिस अवेलेबल असेल तर तुम्हाला तुमचं पार्सल 2 ते 3 दिवसात मिळून जाईल. पण जर कुरिअर सर्व्हिस अवेलेबल नसेल तर आम्हाला पार्सल पोस्टाने पाठवावं लागेल आणि पार्सल पोस्टाने पाठवल्यानंतर ते तुम्हाला मिळण्यासाठी 5 ते 7 दिवस लागतील. आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये आणि all over India free shipping आहे. म्हणजे संपूर्ण भारतातून तुम्ही कुठूनही ड्रेस ऑर्डर केला तरी तुम्हाला कोणतेही एक्स्ट्राचे कुरिअर चार्जेस लागणार नाहीयेत आणि तुम्हाला तुमचा ड्रेस घरपोच मिळणार आहे.
येस, तर येस, तुम्हाला असेच नवनवीन आणि कॉटनचे ड्रेस पाहिजे असेल तर फटाफट ऑर्डर करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच आपले व्हिडिओ बघत राहा. आपले व्हिडिओ प्रत्येक वेळेस नवीन असणार आहे.
आपला Hello Sayali चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण या चॅनलवरती तुम्हाला आमचे रेग्युलर व्लॉग सुद्धा बघायला मिळणार आहेत आणि
आणि प्रोडक्टचे सुद्धा ब्लॉग बघायला मिळणार आहे. तर दुसरं सुद्धा एक चॅनल आहे, तो तर सगळ्यांनाच माहिती आहे, सासूबाईंची सायली. त्याच्यावर सुद्धा आपले शॉर्ट्स व्हिडिओ रोज डेली असतात संध्याकाळी 7 वाजता. आणि Hello Sayali हा सुद्धा आपला खूप छान असा चॅनल आहे. त्याच्यावर आपले हप्त्यातून 2 व्हिडिओज असतात. नक्कीच आपले हे दोन्ही चॅनल बघायला अजिबात विसरू नका आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा आणि आमचे सगळे व्हिडिओ असेच बघत राहा.
जर तुम्हाला आपलं ड्रेसेसचं, साड्यांचं, पर्सेसचं कलेक्शन आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, तुमच्या फ्रेंड्समध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करत जा आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. आम्ही सगळ्या कमेंट्स रीड करतो आणि असेच आपले व्लॉग्स बघत राहा. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला, बाय बाय.
बाय.